घेतल्याशिवाय.
या जिल्ह्यातून हजारो तरुण मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आमरण उपोषण सुरू ठेवलेलं आहे आज आझाद मैदानात, त्याच्याकरता आजच आम्ही इथे हजर झालो आहोत. महाराष्ट्रातून लाखो तरुण पोरांचा मुसंडी या ठिकाणी आलेले आहेत. सगळे रस्ते मुंबईतून पॅक झालेले आहेत. वास्तविक शतकानुशतके मराठी आणि कुणबी आमच्या या जातीवर राज्यकर्त्यांनी अन्याय केला आणि आमच्या सगळ्या असणाऱ्या हक्काच्या लढाया यांनी हिसकावून घेतल्या. म्हणून गेली कित्येक वर्ष हा लढा मराठ्यांचा जो आहे की त्याला मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळावं ही आमची हक्काची मागणी आहे. परंतु इथले राज्यकर्ते सैतानाची अवलाद आहेत, त्यांना या राज्यकर्त्यांना भान नाही आणि म्हणून गुलामीवर राज्य करण्यासाठी म्हणून या राज्यकर्त्यांना आम्हाला आरक्षण डावलायचं आहे हा हेतू ठेवून या सरकारनं आमच्या सगळ्या सोयीसुद्धा बंद केलेल्या आहेत आणि अनेक प्रकारच्या अटी घालून आमच्या अन्याय केला आहे. तरीसुद्धा हे लाखो तरुण बांधव आमचे काहीही नाही मिळालं तरी उभ्या भर पावसामध्ये राशन मिळालं नाही, पाणी मिळालं नाही, परंतु आरक्षण आमचं मिळेपर्यंत आम्ही हटणार नाही. कारण मराठ्यांची फौज ही छत्रपती शिवरायांना मानणारी आहे. सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर या सगळ्यांची लेकरुवाळी मंडळ आहेत आणि ही लेकरं बाळं उद्याच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये आम्ही आमचं कुठेतरी आमची पत सुधारावी आणि आमचं आरोग्य संपन्न जीवन व्हावं याकरता म्हणून मनोजदादांनी जी लढाई पुकारली आहे त्या लढाईच्या समर्थनार्थ महाराष्ट्रातून लाखो तरुण आज आझाद मैदानात आलेले आहेत. वास्तविक गोरे इंग्रज गेले आणि गोऱ्या काळ्या इंग्रजाची अवलाद आमच्या छातीवर बसलेली आहे. या काळ्या इंग्रजांना जर हटवायचं असेल तर आम्हाला त्यांना आरक्षण द्यावं लागेल. आणि म्हणून बहुसंख्य असणारा आमचा शेतकरी वर्ग हा आमच्या उत्पादन खर्चामध्ये सुद्धा आमचं भागत नाही आणि आमच्या खर्चाला घामाचं दाम देत नाहीत. मग आमच्या मुलांचं 10-10 एकर शेती असून सुद्धा त्यात भागत नाही. आणि म्हणून रोज आपण म्हणतो अतिथी देवो भव आणि आपल्या ताटात येणारं अन्नधान्य हा या देशातला महाराष्ट्रातला शेतकरी पिकवतो. आज शेतकऱ्यांच्या 5 ते 10 आत्महत्या होतात तरी या राज्यकर्त्यांना लाजा नाहीत. आणि म्हणूनच हा शेतकरी समाज हा सगळ्या ह्याच्यात एकटवलेला आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांच्या तमाम याला शेतकऱ्याला जात नाही, धर्म नाही. आज माझ्यामध्ये सगळी ही जी मुलं आलेली आहेत ते हिंदू, ह्या सगळ्यामध्ये शेतकरी तर हिंदू आहेत, मराठा हिंदू आहेत, मग यांचं कडवं हिंदुत्व कुठे गेलं? भावांनो, साळी, माळी, धनगर या सगळ्या समाजातली माणसं आज इथे आलेत का? तर आमचा मराठा हा त्यामध्ये प्रगत झाला पाहिजे. तो एका दाण्याचे हजार दाणे करतो, तो सुखी झाला पाहिजे. त्याचा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे आणि सुखाचे चार दिवस आले पाहिजेत. भगतसिंग, राजगुरू, सुखदेवचं जे स्वातंत्र्य आहे, ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी योद्धा असणार आमचा मनोजदादा जरांगे. ही लढाई आहे, ही लढाई आरपारची आहे. ही लढाई आम्ही जिंकू आणि जिंकल्याशिवाय मी इथून परत जाणार नाही. लढेंगे, इन्कलाब, इन्कलाब!
अरे दादा, तुम आगे बढ़ो.